मराठा उपसमितीची बैठक संपली आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठा आंदोलक आक्रमक झालेत आणि याच पार्श्वभूमीवर मराठा उपसमितीची बैठक झाली. मराठा उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil हे या समितीचे उपसमितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. manikrao kokate, babasaheb patil, girish mahajan, makrandada patil आणि dada bhuse, shivendraraje bhosale, ashish shelar, shambhuraj desai या बैठकीसाठी दाखल झाले. तर shambhuraj desai, uday samant, ashish shelar, shivendraraje bhosale यांनी या बैठकीमध्ये ऑनलाईन उपस्थिती दर्शवली आहे. जरांगेंच्या मागण्यांसंदर्भात या बैठकीत चर्चा झाली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठा आंदोलक आक्रमक झालेत आणि याच पार्श्वभूमीवर मराठा उपसमितीची बैठक पार पडली. राज्यातले सगळे प्रमुख नेते आणि मंत्री या उपसमितीमध्ये आहेत. उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली आहे. अभिषेक मुठाळ आपल्याला अधिक अपडेट देतील. अभिषेक, काय झालं नेमकं या बैठकीत?
मंत्रिमंडळाची ही उपसमिती असते आणि यामध्ये प्रामुख्यानं एकूणच जे सध्याला मराठा आंदोलन सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. प्रामुख्यानं जे सध्याला गैरसोय काही मराठा आंदोलकांची होत आहे अशा प्रकारचा आरोप जो मनोज जरांगे यांच्याकडनं करण्यात आलेला आहे त्या संदर्भात ही बैठक झाल्याचं कळत आहे. सोबतच ओबीसी मधनं मराठा आरक्षण देण्यासंदर्भात देखील एकूणच मागणी ही आपल्याला मनोज जरांगे यांची पाहायला मिळते आणि एकूण त्या संदर्भात देखील पुढील चर्चा कशा प्रकारे होईल हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सोबतच मराठा आंदोलन सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर शिष्टमंडळ हे भेटीला जात आहे का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. या बैठकीमध्ये देखील त्या संदर्भात काही निर्णय झाला आहे का हे देखील बघणं महत्त्वाचं असेल. प्रामुख्यानं सध्याला पाहायचं तर जी गैरसोय ही मोठ्या प्रमाणात झाली आहे ती कशा प्रकारे आपण खोडून काढू शकतो, सोबतच कशा प्रकारच्या सोयी सुविधा ह्या देण्यात येऊ शकतात या संदर्भात चर्चा झाली आणि त्या प्रकारचे निर्देश हे पालिका आयुक्तांना देण्यात आलेले आहेत. पालिका आयुक्तांकडनं देखील ज्या गैरसोयी आहेत ते मिटवण्यासंदर्भात जी माहिती आहे ती उपसमितीला दिलेली आहे आणि त्यानंतर आता एकूणच शिष्टमंडळ हे मनोज जरांगे असेल किंवा मग मराठा आंदोलक असेल त्यांच्या भेटीला जात आहे का हे बघणं महत्त्वाचं असेल.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.